नमस्कार मित्रांनो, Nipun Pune मोबाईल ॲप यामध्ये शिक्षकांना एक अडचण येते, ती म्हणजे आपल्या जुलै आणि ऑगस्टचे माहिती भरता येत नाही आहे, अध्ययन स्तराची माहिती भरता येत नाही, कारण की त्यांच्या नावाच्या समोर त्यांचा वर्ग, त्यांची तुकडी दिसत नाही आहे. नक्की या प्रॉब्लेमचं सोल्युशन काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. स्क्रीनवर दिसत असलेल्या headmaster-zppune.chanakyasoft.com या लिंकचा वापर करून कोणत्याही ब्राउझरमध्ये गुगलमध्ये टाकून ही लिंक ओपन करायची आहे. त्यानंतर युजर ID password माहीत असेल तर टाका किंवा फॉरगेट करून मुख्याध्यापकांनी नवीन क्रिएट करा. ब्राउझरमध्येच ओपन करायचं आहे, ॲपमध्ये नाही. तर मित्रांनो, ॲपमध्ये जायचं नाही आहे, क्रोममध्ये जाऊन लिंक दिलेली लिंक टाकून मुख्याध्यापकांनी हे समोर जो स्क्रीनवरती दिसत आहे ते पोर्टल ओपन करायचं आहे. हे पोर्टल ओपन केल्यानंतर तुम्हाला चार मेनू दिसणार आहेत: माहिती फलक, तुकडी व्यवस्थापन, विद्यार्थी व्यवस्थापन, शिक्षक व्यवस्थापन, शिक्षक जोडा. आपणाला आपल्या शिक्षकांना त्यांचा वर्ग आणि त्यांची तुकडी माहिती भरण्यासाठी उपलब्ध करून द्यायची आहे. अशा वेळेस काय करायला हवं, तर अतिशय सोपी प्रोसिजर आहे. आपण माहिती फलक या मेनूमध्ये जायचं आहे. स्क्रीनवरती दिसत आहे बघा, इयत्तानिहाय विद्यार्थ्यांच्या बढतीचा तपशील, विद्यार्थ्यांना प्रमोट केलेली माहिती आपल्याला समोर दिसत आहे. या ठिकाणी final submit for this standards हे न केल्यामुळे शिक्षकांना ही अडचण येत आहे. तर आपल्या शाळेतील प्रत्येक वर्गाचं हा डाटा फायनल करायचा आहे. आपली विद्यार्थी संख्या योग्य आहे का ते पाहायचं आहे आणि प्रत्येक वर्गाचा हा डाटा फायनल सबमिट करायचा आहे. हा डाटा सबमिट केल्याशिवाय शिक्षकांना त्यांचा वर्ग मिळणार नाही, दिसणार नाही ॲपमध्ये. हे केल्यानंतर ॲटोमॅटिक त्यांना त्यांच्या त्यांच्या ॲपमध्ये त्यांचा वर्ग आणि त्यांची तुकडी दिसणार आहे आणि ते अध्ययन स्तराची माहिती भरू शकणार आहेत. अतिशय सोपी प्रोसिजर आहे. प्रत्येक वर्गाचा डाटा फायनल सबमिट करायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, तर शिक्षक जोडा मित्रांनो, शेवटच्या ठिकाणी या ठिकाणी शिक्षक जोडा या ठिकाणी यायचं आहे. त्याच्या आधी तुम्ही रजिस्ट्रेशन करून घेतलेलं असेल स्वतःचं नाव, प्रत्येक शिक्षकाचं नाव. शिक्षक जोडा या ठिकाणी गेल्यानंतर प्रत्येक इयत्तेच्या समोर टिकमार्क करायचा आहे आणि असाइन teacher म्हणायचं आहे. त्यानंतर असाइन teacher केल्यानंतर तुम्हाला सिलेक्ट teacher म्हणायचं आहे आणि तुमच्या शाळेतील त्या वर्गाला शिकवणाऱ्या शिक्षकाचं नाव सिलेक्ट करायचं आहे आणि असाइन म्हणायचं आहे. समोर दिसत आहे तुम्हाला प्रत्येक वर्गाच्या समोर ज्या त्या शिक्षकाचं नाव असाइन करून घ्यायचं आहे. हे केल्यानंतर शिक्षकांना त्यांच्या मोबाईलमधील ॲपमध्ये त्यांचा वर्ग आणि त्या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांची यादी दिसणार आहे आणि त्याद्वारे ते अध्ययन स्तराची माहिती भरू शकणार आहेत. येत्या 25 तारखेला ही ऑगस्ट महिन्यातील परीक्षा पुन्हा एकदा होणार आहे. तर दिलेली प्रोसिजर पूर्ण करा. ही माहिती किंवा हे काम मुख्याध्यापकांनी क्रोम ब्राउझरवरती जाऊन किंवा कोणत्याही ब्राउझरवरती जाऊन दिलेली लिंक टाकून ही माहिती भरायची आहे. धन्यवाद.